शासकीय तंत्रनिकेतन Khamgaon माजी विद्यार्थी संघाचे कार्यालयात पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अभियंता दिन म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आला. तसेच सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात आला. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य doctor Sameer Prabhune Bhujade, executive engineer Virendra Jasmatiya Naik, Kulkarni, Khandelwal, Paranjape, Gatani हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये सत्कारार्थी म्हणून डॉक्टर समीर प्रभुणे जाधव, दीपक गावंडे, खंडेलवाल, भुजाडे, जसमतिया व कराडे या होत्या. प्रमुख वक्ते म्हणून वीरेंद्र जसमतिया नाईक, समीर दलाल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष म्हणून समीर प्रभुणे यांनी मनोगत व्यक्त करताना माजी विद्यार्थी संघटनांच्या वतीने सहकार्य मिळाल्याबद्दल कौतुक केले. त्यानंतर दिवंगत सदस्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमासाठी कॉलेजमधील विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग तसेच माजी विद्यार्थी हजर होते. कार्यक्रमाचे संचालन कृष्णा जावकर यांनी तर आभार प्रदर्शन लांडे यांनी मानले.
And off the dais. Engineers Day आहे. सर्वप्रथम मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यांना अभिवादन करून मी माझं अध्यक्षीय एक दोन शब्द सुरू करतो. आताच जसमती सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि खरंच एका वेगळ्या डायरेक्शनने त्यांनी म्हणजे पॉकेट्स ओपन केलेले आहे की ठीक आहे, इन्फ्रावरती आता बरंच काम झालेलं आहे आणि आता पर्यावरण किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे हे जे अल्युमनाचं एक जे छोटंसं रोपटं आपण लावलं होतं या जी पी केच्या प्रिमायसेसमध्ये, आता एक सायझेबल झालेलं आहे. मी असं नाही म्हणत की ते पूर्ण झालं, कारण अल्युमनाचं काम हे कधीच असं पूर्ण होत नसतं. It is a ongoing activity आणि कारवा बनता गया, लोक जुडते गए असा आपला हा प्रकार आहे. कारण आपण कोणतीही संस्था जगातल्या बघितल्या ना, फक्त भारतातल्याच नाही, कोणतेही स्टँडर्ड, कारण आपण आपली डेव्हलपमेंट कशी मोजतो ते एका कोणत्या तरी स्टँडर्डकडे बघूनच आपण बघतो. समजा भारताच्या बाहेरची युरोपियन कंट्रीज आहे, अमेरिकेतले काही आहे, मोठमोठाले विद्यापीठ हे ते घेतलं तर तिथे जे हे जे सगळं मोठे जे प्रकार चालू आहे सगळं, even I I T, N I T जे काय चालू आहे, हे तिथले ते जे कॉलेजेस आहे ते त्या अल्युमनांनी मोठे केले. ते तर ठीक आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आपल्या ह्याच्यामध्ये किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या वगैरे हे सगळं ठीक आहे, पण त्याला खरं नावारूपाला आणलेलं आहे तिथच्या त्या विद्यार्थ्यांनी आणि त्या अल्युमनांनी. अक्षरशः म्हणजे करोडो अब्जोच्या देणग्या त्या I I T Bombay आपण पेपरमध्ये वाचत असतो, स्टॅनफोर्डमध्ये अक्षरशः, म्हणजे हे सगळं फार मोठं असं हे चालू आहे सगळीकडे.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.